त्यांनी काल कोर्टामध्ये सुद्धा आरोप केले एकनाथ.
तुम्ही अत्यंत तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे आता वळलेला आहात. या संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली गुंडगिरी सुरू आहे. मुख्यमंत्री कार्यालय, मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान, मग ठाण्याचा असेल, डोंबिवलीचा असेल, मलबार हिलचा असेल, साताऱ्याचा असेल, प्रत्येक ठिकाणी गुंडांना, झुंडांना, माफियांना खतपाणी घालणारं काम तिथून चालू आहे. अनेक निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांना त्या कामी त्यांनी कामाला लावलेलं आहे. मी पुराव्यासह माहिती देईन. मुख्यमंत्री कार्यालयातून गुंडांच्या मदतीसाठी फोन केले जातात, पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातात. ganpat gaikwad यांच्या यांनी केलेल्या कृत्याचं आम्ही समर्थन करत नाही, पण या राज्यात काय चाललंय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सध्याच्या, याचा उद्रेक आणि याचा स्फोट ganpat gaikwad यांच्या कृत्यानंतर झालेला आहे. एक आमदार जो तीन वेळा आमदार आहे तो सांगतो आहे की मला गुन्हेगार बनवण्यासाठी हातात हत्यार घ्यायला या मुख्यमंत्र्यांनी मजबूर केलेलं आहे. कारण काही असतील, अत्यंत गंभीर असा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्या आरोपाची दखल ईडी आणि सीबीआयने घेतली पाहिजे, पोलिसांनी घेतली पाहिजे, आर्थिक गुन्हा शाखेने घेतली पाहिजे. गायकवाड म्हणतात माझे कोट्यावधी रुपये, ganpat gaikwad क्या बोल रहे हैं, मेरे करोडो करोड रुपये एकनाथ शिंदे के पास पडे हैं, माझे कोट्यावधी रुपये एकनाथ शिंदेकडे पडलेले आहेत हे गा-, ganpat gaikwad म्हणतायत. आणि ग-, शिंदेने आपल्या मुलाची शपथ घेऊन सांगावं, हे कोट्यावधी रुपये गायकवाड यांनी शिंदेकडे का ठेवले, गायकवाड यांना ते कोणत्या मार्गाने प्राप्त झाले, कोणत्या व्यवहारातून मिळाले, आणि ही शंभर कोटीपेक्षा जास्त रक्कम माझ्या माहितीप्रमाणे शिंदेकडे त्यांनी कशाकरता ठेवलेली आहे, त्या रकमेचं पुढे काय झालं? मला असं वाटतं ईडी आणि सीबीआयच्या हा तपासाचा विषय आहे. ही सरळ सरळ मनी लॉन्ड्रिंगची केस आहे. जर हिंमत असेल फडणवीस यांच्यामध्ये आणि अमित शहा गृहमंत्री यांच्यामध्ये आणि खरोखर ते सत्यवादी असतील तर ganpat gaikwad यांनी केलेला या आरोपाची चौकशी केली पाहिजे. फडणवीस म्हणतात चौकशीचे आदेश दिले आहेत, म्हणजे काय केलं हो? चौकशीचे मी आदेश दिले आहेत. एक आमदार फायरिंग करतो पोलीस स्टेशनमध्ये आणि आपण चौकशीचे आदेश देताय, कोणाला मूर्ख बनवताय? तुमचेच आमदार आहेत भाजपचे गायकवाड, कोट्यावधी रुपये ठेवले म्हणतात शिंद्यांकडे. कोणता पैसा या? फडणवीस सांगा तुम्ही समोर येऊन, हिंमत असेल तर. आता आम्ही सांगतो पैसा कुठून आला, कोणाचा आहे आणि या क्षणी ते पैसे कुठे आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये शिंदेच्या नेतृत्वाखाली ही गुन्हेगारी सुरू आहे. खून, बलात्कार, खंडणी शिंद्यांच्या नावानं सुरू आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन, एक वकील दाम्पत्य आढाव, आपल्याला माहीत असेल, त्यांचं अपहरण करून त्यांचा खून झाला खंडणीसाठी. आरोपी शिंद्यांचं नाव घेतात, आम्ही शिंद्यांची माणसं आहोत म्हणून. काय करतात विखे पाटील? त्यांच्या मतदारसंघातलं हे अलीकडचं प्रकरण आहे. एक वकील couple, Mister and Missus Adhav, advocate Adhav, उनको कोर्ट परिसर से किडनैप किया और उनका मर्डर किया गया. Ganpat Gaikwad M L A police station में फायरिंग कर रहा है. मुख्यमंत्री कार्यालय से फोन जा रहा है, किसको छोड़ना है, किसको अरेस्ट करना है, किसके ऊपर एफ I R launch करना है. हे आपलं राज्य महाराष्ट्राचं. आ शिंद्यांनी बोललं पाहिजे, समोर या, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय. गणपत गायकवाडने जो प्रश्न उपस्थित केलाय, माझे पैसे कोट्यावधी आपल्याकडे आहेत, कोट्यावधी रुपये, ते कसले आणि त्या पैशाचं आपण पुढे काय केलं? ईडीला माझा सवाल आहे, माझा सवाल सीबीआयला आहे, माझा सवाल लाचलुचपत प्रतिबंधक खात्यातल्या प्रमुखांना आहे. आपण I P S आहात, या समोर आणि सांगा, गायकवाडच्या आरोपावरती आपल्याला उत्तर द्यावं लागेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.